नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं PK किचनमध्ये खूप खूप असं मनपूर्वक हार्दिक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याच्या पहिले तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर PK किचनच्या लिंकवरती जाऊन PK kitchen चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी कुठलीही रेसिपी अपलोड केली की सर्वप्रथम ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर आज आपण बनवणार आहोत Rava Vada. चला तर मी इथे वेळ न घालता रेसिपीला करूया सुरुवात. सर्वात पहिले इथे आपण कढाईमध्ये 2 चमचा तेल घालून घेतलं, नंतरला जिरे आणि मोहरी घालून घेतली, नंतरला 2 बारीक कापलेली हिरवी मिरची घालून घेतली, बारीक कापलेला लसूण घालून घेतला, थोडंसं बारीक कापलेलं अद्रक घालून घेतलं, चवीनुसार मीठ घालून घेतलं, नंतर इथे चिली फ्लेक्स घालून घेतलं थोडंसं, म्हणजेच एक लाल मिरची कुटलेली बारीक, नंतर लास्टला कोथिंबीर आणि इथे आपण आता 1 ग्लास पाणी घालून घेऊया. 1 ग्लास पाणी घालून झाल्यानंतर आपण इथे याला अशी एक उकळ देऊन घेऊया. इथं मस्त छान उकळ आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण त्याच्यामध्ये रवा हा टाकून घेऊया. रवा टाकत असताना असं मिक्स करत राहूया. इथे मी एक वाटी रवा घेतलेला होता. तुम्ही बघू शकता मस्त असं रवा आपल्या शिजून झालेला आहे. तर इथं आपण आता रवा शिजवून घेतला व्यवस्थित. आता आपण तो पहिले थंड करून घेऊया आणि मग नंतर त्याचा वडा करून घेऊया. तर इथं मस्त आपण पहिले थंड करून घेतलं आणि आता आपण त्याचा वडा तयार करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं मस्त असा आपल्याला जसा पाहिजे तसा त्याचा शेप देऊन मस्त वडा आपण सर्व असेच वडे तयार करून घेऊया. तर इथे आपण आता वडे हे मस्त बनवून घेतलेले आहे. आता आपण फक्त ते तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त वड्यांचा आकार देखील छान आलेला आहे आणि दिसायलाही मस्त छान दिसतंय. एकदम साधी आणि सिंपल रेसिपी, तुम्ही पण घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता आपण वडे तळायला घेऊया. तळत असताना इथे आपण गॅस हा मीडियम किंवा कमी ठेवायचा नाही, गॅस आपण फास्ट करून घेऊया आणि वडे तळून घेऊया. कमी गॅस जर ठेवला तर वडे तेल जास्त शोषून घेतील किंवा फुटल्या जातील, त्याच्यामुळे आपण फास्ट गॅस करून घेऊया आणि वडे तळून घेऊया. एकदम सिंपल रेसिपी आहे, तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच माझ्या इंस्टाग्राम आयडीलाही फॉलो करा. तरी ते आपण आता पहिला वडा हा तळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा वडा देखील झालेला आहे. त्याच पद्धतीने आपण आता सर्व वडे हे फास्ट गॅसवरती तळून घेऊया. तर इथे आपण सर्व वडे फास्ट गॅसवरती तळून घेतले. आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेऊया. तर इथे आता आपण एका डिशमध्ये पहिले खोबऱ्याची चटणी घेतली, सोबतच आता आपण वडे त्याच्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे आणि खायला तर 110% छानच लागणार. तर तुम्ही ही रेसिपी एकदम झटपट अशी नाश्त्यासाठी बनवू शकता. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजेच PK kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच माझ्या इंस्टाग्राम आयडीलाही फॉलो करा. चला तर भेटूया एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.